Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा कोसळल्यानंतर नगर शहरात अखंड मराठा समाज आणि शिवप्रेमींच्या वतीने सत्ताधारी राज्य सरकार, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा निषेध करण्यात आलाय. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घाईघाईने हा पुतळा उभारण्यात आला होता. नारायण राणे यांच्या अधिपत्याखाली याचे काम करण्यात आले होते. इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंत यांनी महिनाभरातच या पुतळ्याच्या रचनेबाबत आक्षेप नोंदवला होता, मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. आज दुर्दैवाने हा पुतळा पडला व छत्रपती शिवरायांचा अपमान करणारी, अखंड महाराष्ट्राला लाजवणारी घटना घडली. सत्ताधाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजकारणापुरतेच हवे आहेत. त्यांचे नाव घेऊन मते मिळवण्यात ते धन्यता मानतात. या घटनेचा अखंड मराठा समाजाच्या वतीने आणि तमाम शिवप्रेमींच्या वतीने निषेध करत असल्याचे गोरख दळवी यांनी सांगितले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मालवणमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या संदर्भात आज सर्व मराठा समाज व शिवप्रेमी समाज या अहमदनगरमध्ये एकत्र येऊन या सरकारचा निषेध करत आहोत. जरीही नौदलानं तो पुतळा उभारला असेल तर त्याचा ठेकेदार, त्याच्याबरोबरचे उद्योगमंत्री नारायण राणे व त्याचं काम करणारे जे बी शिवद्रोही आहेत, आम्ही त्यांना शिवद्रोहीच मानतो, त्यांच्यावर या सरकारनं स्वतःहून या प्रशासनानं गुन्हा दाखल करावा ही आमची पहिली मागणी असणार. साडेतीनशे वर्षापूर्वी जे जे किल्ले बांधले, जिथे जिथे पुतळे बांधले त्या पुतळ्याच्या कुठेही एक चीर बी पडलेली नाही. पण साडेतीनशे दिवसाच्या आत जर पुतळा बांधला जातो आणि तो पुतळा जर साडेतीनशे दिवस पूर्ण व्हायच्यात पडतो, याचा अर्थ हे सरकार किती भ्रष्ट आहे हे याच्यावरून समजतं. त्यापेक्षाही यांचं हिंदुत्व हे बेगडी आहे. त्याचं कारण वेळोवेळी हे शिव महापुरुषांचे ज्यावेळेस बदनामी होती, महापुरुषांचे पुतळे ज्यावेळेस त्याच्यातून पडतात, कॅरिडॉर कॅरिडॉरमध्ये देवांचे पुतळे ज्यावेळेस वाहून जातात आणि त्याचं त्याचं उद्घाटन हे या मान्य मुख्य पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं. यांना फक्त इलेक्शन निवडणुका तोंडावर समोर ठेवून काम पूर्ण व्हायच्यात हे जे उद्घाटन होते त्याचा परिणाम हा आज छत्रपतींची गरिमा न राखण्याचा आणि पुतळा कोसळण्याचा हा परिणाम. आम्ही याच्या माध्यमातून शिवप्रेमी व सकल मराठा समाज एकच चेतावणी देतो का आता भाजपच्या नेत्याने महाराष्ट्रात फिरून दाखवावं, तुम्हाला शिवप्रेमी आणि सकल मराठा समाज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आडवा जाईल व जशाच तसं उत्तर देईल. तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर समाजात दंगली घडवण्याचा प्रयत्न करताय आणि आज त्याचाच प्रकार हा दिसतोय का तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला का पाडला हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या शिवप्रेमी समोर उद्ध्वस्त होतोय. आणि याच्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतो, नारायण राणे साहेब, आपण आठ महिन्यांपूर्वी उद्योग मंत्री होते आणि तुमचं पोरगा आज हिंदुत्वाचा पताका घेऊन महाराष्ट्रभर आज सभा घेतोय, पण छत्रपतींची गरिमा कोण राखणार? छत्रपतींचं नाव घ्यायचं, ज्या हिंदुस्थानात हिंदुस्थान हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा छत्रपतींनी प्रयत्न केला, नव्हे केलाच, आणि त्या छत्रपतींची गरिमा जर तुम्हाला राखता येत नाही तर तुम्हाला हिंदू म्हणून घेण्याचं सुद्धा कुठेही काही कारण नाही. आणि तुम्ही त्या कारणाने आता महाराष्ट्रात फिरून दाखवा आणि हिंदू हा शब्द काढून दाखवा, हा शिवप्रेमी समाज तुम्हाला जिथल्या तिथं ठेचल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात काळा दिवस म्हणून आजचा या शिवप्रेमीसाठी झालेला आहे. या सरकारने ज्या मालवणमध्ये ज्या घाईघाईत महाराजांचा पुतळा उभारला तो आज पडला गेला. इतकी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडली. या कोकणातले जे नेते हे समजते, स्वयंभू नेते समजते आणि हे राणे फॅमिली समजते का आम्ही सगळं कोकणात आणि हिंदुत्व आता त्या खालच्या चार फूट असणाऱ्या माणसाने हिंदुत्व शिकू राहिला तो सगळ्या लोकांना. अरे तू पहिलं महाराजांचा पुतळा व्यवस्थित सांभाळायचं तुझं काम आहे ना तुमचं. तुम्ही राजकारण महाराष्ट्रात करतात, महाराष्ट्रभर हिंदुत्व हिंदुत्व करता. आज एवढी मोठी घटना झाली म्हणजे याला ह्या ही जनता आहे ना भविष्यात या भाजप सरकारला अजिबात माफ करणार नाही. एवढी मोठा गुन्हा केला त्यांनी. आज सगळे शिवप्रेमी, हे बघा राजकारण आम्ही ह्या लेवलला करत नाही, राजकारणाचा पार्ट नाही हा विषय, आस्थेचा आहे, अस्मितेचा आहे. या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जोडलेली आणि आज एवढी मोठी घटना झाली त्याचा आम्ही सकल मराठा समाज, अहिल्यानगर आणि आमच्या सगळे शिवप्रेमी, हे राजकीय विषयच नाहीये, सगळे अहिल्यानगर शिवप्रेमी यांच्याबरोबर जाहीर निषेध करतो.
महाराजांचा पुतळा पडलाय का पाडलाय या महाराष्ट्र सरकारने हे जाहीर करावं, याच्यावर एस I T चौकशी लागावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. या सरकारला ज्या महाराजांनी हिंदुत्व शिकवलं, ज्या महाराजांनी आपल्याला हिंदुत्वाची जाण करून दिली, ज्या महाराजांनी आपल्या आई बहिणींची इज्जत राखली, ज्या महाराजांनी या महाराष्ट्राचं नाव सगळ्या जगामध्ये नेऊन पोहोचवलं, जर अशा महाराजांचा पुतळा पडतोय तर ह्याच्यापेक्षा निंदनीय बाब दुसरी कुठली नाही. या सरकारचा आम्ही मराठा समाजाकडून आणि या बेडगी हिंदुत्व सरकारचा या मराठा समाजाकडून आम्ही निषेध करतो. एक तारखेला राणेपुत्रांची हिंदुत्वाच्या बाबतीत नगरमध्ये एक रॅली होणार आहे, त्याचाही आम्ही निषेध करणार आहे. लवकरच त्याबद्दल मराठा समाज याबद्दल घोषित करेल.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असणारे आमच्या सर्व शिवप्रेमींचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा गेल्या आठ महिन्यापूर्वी या सरकारने मालवणमध्ये बसवण्यात आला आणि आज अशी मोठी घटना घडलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्व शिवभक्तांना धक्कादायक घटना अशी घडलेली आहे. या सरकारचा आणि आपल्या देशाचे असणारे पंतप्रधान ते येऊन त्या आपल्या सर्व महाराष्ट्रात नव्हे तर जगभर नोंद घेणारा असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाकरता ते स्वतः येतात. अगदी आपण जर एरवी जर पाहिलं तर एखाद्या ठिकाणी जर आपल्या देशाचे पंतप्रधान येणार असेल तर त्याची म्हणजे सुरक्षा कशा प्रकारे घेतल्या जाते. मग या ठिकाणी मोदी साहेबांनी पाहिलं नाही का, ज्या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमाचं जे उद्घाटन करण्यासाठी आपण त्या ठिकाणी आलो ते काम कशा पद्धतीने झालेलं आहे. जर त्यांनी नक्कीच त्यावेळी त्याची चौकशी केली असेल आणि त्या चौकशीचं आमच्या लक्षात येतंय की आठ महिन्यामध्ये तो पुतळा ढासळला. म्हणजे मोदी साहेब हे फक्त महाराष्ट्रात मध्ये येऊन वेळोवेळी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल अशा गोष्टी वेळोवेळी या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा घडल्यात.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.